या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259.
सर्वांना नमस्कार. मी कुमार आशीर्वाद, जिल्हाधिकारी सोलापूर. आपल्याला कल्पना असेल की कंभर तलाव आणि किल्ला बाग या परिसरमध्ये कावडे आणि इतर पक्षीचे अनैसर्गिक मृत्यूचे केसेस आढळले आहेत. त्यांचे आम्ही सॅम्पल घेतला आणि सॅम्पल आम्ही पुणेमध्ये लॅबमध्ये पाठवला होता. आता हे सगळे जे सॅम्पल आहेत, जवळपास 30 सॅम्पल आम्ही पाठवले होतो आणि सगळे जे सॅम्पल्स आहेत ते H5N1 virus म्हणजे बर्ड फ्लूसाठी पॉझिटिव्ह आले आहेत. आता कंभर तलाव आणि किल्लाबागच्या परिसरमध्ये 1 किलोमीटरच्या रेडियसमध्ये आम्ही बाधित क्षेत्र घोषित केलेलं आहे आणि 1 ते 10 किलोमीटर रेडियसमध्ये कंटेनमेंट झोन घोषित केलेले आहेत. बाधित क्षेत्रामध्ये म्हणजे की कंभर तलावच्या 1 किलोमीटरच्या रेडियसमध्ये आणि किल्लाबागच्या 1 किलोमीटर रेडियसमध्ये रहदारीसाठी आता प्रतिबंधित करण्यात आलेलं आहे. सर्वांना विनंती आहे की त्या परिसरमध्ये कृपया वॉकिंगसाठी किंवा फिरायला जाऊ नका. तसेच पशुसंवर्धन विभागचे 22 पथके आता पोल्ट्री बर्ड्सची सर्वेक्षण ते लोक करत आहेत. जवळपास 1 किलोमीटरच्या रेडियसमध्ये कंभर तलावच्या आणि किल्लाबागच्या 1 किलोमीटर रेडियसमध्ये त्यांनी सर्व पोल्ट्री बर्ड्सच्या सर्वेक्षण त्यांच्याकडून झालेलं आहे. आतापर्यंत पोल्ट्री बर्ड्समध्ये कुठल्याही प्रकारचे बर्ड फ्लूचे लक्षण आढळले नाही. त्यांचे सॅम्पल पण त्या 22 पथकेने त्यांचे सॅम्पल्स पण घेतले आहेत. जवळपास 128 बर्ड्सचे, पोल्ट्री बर्ड्सचे त्यांनी सॅम्पल्स घेतले आहेत. 3-4 दिवस अगोदर हे सर्व सॅम्पल्स आम्ही पुणे लॅबला पाठवला होता. 1-2 दिवसात त्याचे रिझल्ट्स येईल. महत्त्वपूर्ण असं आहे की त्यांचे हे सर्व जे पोल्ट्री बर्ड्स आहेत बाधित क्षेत्रामध्ये, त्यांच्यामध्ये कुठल्याही प्रकारच्या लक्षण आतापर्यंत आढळले नाही आणि सॅम्पल जे आम्ही पाठवले आहे ते 2 दिवसात पुणे लॅबकडून येईल. त्यानंतर आम्हाला खात्री होईल की पोल्ट्री बर्ड्समध्ये पण बर्ड फ्लू पसरला आहे किंवा नाही. महत्त्वपूर्ण यामध्ये अजून एक अशी सूचना आहे की बरेच लोकांच्या मनात असा प्रश्न असेल की आम्ही चिकन किंवा अंडी घेऊ शकता किंवा नाही. त्याबद्दल स्पष्टपणे मी सांगतो की उंच तापमानवर शिजवून चिकन घ्यायला कुठल्याही प्रकारचा धोका नाही आहे. तसेच उंच तापमानवर अंडे उकडून घ्यायला खायला कुठल्याही प्रकारच्या अडचणी नाही आहे. उंच तापमानवर चांगल्या पद्धतीने शिजवा चिकन आणि उंच तापमानवर चांगल्या पद्धतीने अंडे उकडून घ्यायला कुठल्याही प्रकारचा धोका नाही आहे. माझी सर्व सोलापूरच्या नागरिकांना विनंती आहे की आपण सर्व प्रकारची काळजी घ्यावे, पण घाबरू नका. आम्ही सर्व सोलापूरचे नागरिक आम्ही मिळून बर्ड फ्लूशी लढूया आणि जिंकूया. धन्यवाद.
Varun Financial Services, SBU Mutual Benefits Fund, आपला पैसा सुरक्षित व योग्य ठिकाणी गुंतवणूक करून आर्थिक लाभ मिळवून देणारी संस्था. गेल्या 3 वर्षापासून सोलापूर, महाराष्ट्रासह आंध्र, तेलंगणा, कर्नाटकातील गुंतवणूकदारांना आर्थिक साक्षरता बनवत योग्य मार्गदर्शन. वरुण फायनान्शियल सर्व्हिसेस अधिकृत सेबीच्या नियमानुसार Association of Mutual Fund in India नोंदणीकृत म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटर विजयकुमार अंकम यांच्याकडून गेल्या 18 वर्षापासून गुंतवणूकदारांना फायदेशीर आणि योग्य मार्गदर्शन.
मागील 44 वर्षामध्ये अनेक वेळा मार्केट अनेक कारणामुळे कोसळलेला आहे, पण थोडंसं मार्केटला वेळ दिला तर ते परत रिकवर होऊन चांगलं रिटर्न दिलेला आतापर्यंतचा हा मार्केटचा अनुभव आहे. त्यामुळे म्युच्युअल फंडामध्ये जरी जोखीम असलं तरी आपल्याला चांगलं रिटर्न्स मिळू शकतात.
सल्ला: प्रत्येक महिन्यात गुंतवणूकदारांना योग्य मार्गदर्शनासाठी आर्थिक जागरूकता अभियान शिबिराचं आयोजन, गुंतवणुकीत आर्थिक परतावा आणि विविध फायनान्शियल कर्जाची सोय, प्रायव्हेट कंपनी, ट्रस्ट, देवस्थान, शाळा, महाविद्यालय, पतसंस्था, बँकेतील आर्थिक गुंतवणुकीसाठी योग्य मार्गदर्शन. याशिवाय मेडिक्लेम, लाईफ इन्शुरन्स, वाहन विमा आदी सुविधा फक्त आणि फक्त Varun Financial Services, SBU Mutual Benefits Funds. संपर्क विजयकुमार अंकम, मोबाईल क्रमांक 9226389292. शाखा नंबर 1, गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक, गुर्रम हॉस्पिटल जवळ, सोलापूर. शाखा number 2, SBU Mutual Benefits Fund, Kanale complex, State बँकेसमोर, सोलापूर.